नमस्कार मैत्रिणींनो, सण असो की लग्नकार्य असो किंवा एखादा खास सोहळा असो, जेव्हा आपण नऊवारी साडी नेसतो आणि कपाळाला चंद्रकोर लावतो तेव्हा उणीव भासते ती फक्त एका गोष्टीची, ती म्हणजे मोत्याचे दागिने. मोत्याचे दागिने हे शुभ्र चमक आणि नाजूकत आपल्या सौंदर्याला चार चांद लावते. तर मैत्रिणींनो, आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे आणि अतिशय सुंदर मोत्याचे दागिने. चला तर मग सुरुवात करूया. आता सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या दागिन्यापासून, तो म्हणजे नथ. असं म्हणतात की जोपर्यंत स्त्री नथ घालत नाही तोपर्यंत तिचा साज पूर्ण होत नाही. मग ती मराठी पद्धतीची नथ असो किंवा आणखी कोकणी पद्धतीची. मोत्यामध्ये गुंफलेला तो लाल खडा आणि मध्यभागी असलेला पाचू हे आपल्या संस्कृतीचं खरं रूप आहे. तर आता आपण वळूया गळ्यातल्या दागिन्यांकडे. हा गळ्याला चिटकून बसणारा दागिना आहे, त्याला म्हणतात चिंचपेटी. यात मोत्याच्या अनेक सरी असतात आणि मध्य एक सुंदर पदक असतं. आणि ही चिंचपेटी पूर्वीच्या बायका तर खूप वापरायच्या आणि आता तर नवीन ट्रेडिंगमध्ये चिंचपेटी वापरतात मुली. आता गळ्यात घालायचा आणखीन एक दागिना मी तुम्हाला सांगते, तन्मयी. तन्मयी म्हणजे मोत्याची 3 किंवा 5 सरींनी बनलेला हार, ज्याच्या मध्यभागी एक मोठा रेशीम धाग्यात गुंफलेला पदक असतो. हा दागिना ऐश्वर्याचं प्रतीक मानला जातो. आता तिसरा म्हणजे गळ्यात घालण्याचा हार, बकुळी हार. सोन्याची छोटी बकुळी फूल किंवा मोती ही गुंफण खूप नाजूक असते आणि ही खूप सुंदर दिसते गळ्यात घातल्यानंतर. आता फक्त गळ्यात नाही तर कानातल्या मोत्याच्या कुड्या आणि कानाच्या वरच्या बाजूला लावली जाणारी बुगडी चेहऱ्याला एक वेगळाच उठाव देते. आता तसं आत्ताच्या पिढीमध्ये कोण बुगडी जास्त वापरत नाही, तरी पण पूर्वीच्या बायका जास्त बुगडी घालायच्या. ती बुगडी इथं असते, इथं वरती, मी पण नाही घालत आहे. तसंच हातामध्ये घातलेले मोत्याचे तोडे किंवा दंडावर बांधली जाणारी वाकी, यामुळे तुमचा लुक एकदम राजेशाही वाटू लागतो. आता तुम्ही पहा, मोत्याचे दागिने जितके सुंदर दिसतात ना तितकी त्याची काळजी घेणं पण खूप गरजेचं असतं बरं का. दागिने घातल्यावर परफ्यूम वापरू नका, कारण त्यामुळे मोत्यांची चमक कमी होते.
आता वापरून झाल्यावर मऊ सुती कपड्यामध्ये पुसून मगच बॉक्समध्ये ठेवा. यामुळे तुमचे मोती वर्षानुवर्ष नवे कोरे राहतील आणि ते काळे पडणार नाहीत. जर कापडात तुम्ही गुंडाळून ठेवलात आणि गुंडाळून पुसून ठेवलात आणि तर तुमचे मोती काळे पडणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला यातला कोणता दागिना सगळ्यात जास्त आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर विषयावर. धन्यवाद.